गेल्या 8 दिवसापासून पोटामध्ये अन्नाचा कण नाही, नाकातून रक्तस्राव होत आहे, तोंडातून रक्ताची उलटी येत आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी गेल्या 8 दिवसापासून त्याचे आमरण उपोषण सुरू आहे. त्याला भेटण्यासाठी कुठला नेता नाही आला ना कुठला पुढारी नाही आला, तर इतकंच नाही तर प्रशासनातील अधिकारी सुद्धा आला नाही. ज्याच्या पाठिंब्याची अपेक्षा होती ते देखील सध्या त्याच्या उपोषणाकडे जाण्यासाठी टाळाटाळ करीत असल्याची सध्या परिस्थिती पाहण्यास मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड ह्या ठिकाणी शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी सरपंच मंगेश साबळे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आज 8वा दिवस आहे. पोटामध्ये अन्नाचा कण देखील नाही. सध्या त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. इतकंच नाही तर तोंडातून रक्ताची उलटी देखील येत आहे. त्यांच्या ह्या उपोषणाकडे मराठवाड्यातील नेत्यासह महाराष्ट्रातील पुढाऱ्याचे कुणाचेच लक्ष नसल्याचं देखील आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. इतकंच नाही तर प्रशासनाचा अधिकारी देखील त्यांच्या उपोषणस्थळी भेटण्यासाठी आल्या नसल्याचं देखील सरपंच मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. सध्या ह्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. मराठवाड्यामध्ये धुवाधार अशा स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याच्या शेती पिकाचं खरीपाचं जेवढं पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना कुठंतरी मदत मिळावी यासाठी मंगेश साबळे हे 29 सप्टेंबरपासून सिल्लोड ह्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा आमरण उपोषणाचा 8वा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाला 8 दिवस झाले असले तरी त्यांच्या उपोषणस्थळी मात्र कुठलाच अधिकारी आला नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. उलट छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी आहेत ते 4 दिवसाची रजा टाकून हैदराबाद ठिकाणी गेला असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी हा माणूस आमरण उपोषण करत आहे. इतकंच नाही तर ह्या माणसाचं मराठा आरक्षणासाठी खूप मोठं योगदान असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर ज्यावेळेस सदावर्ते टीका करीत होते त्यावेळेस सदावर्तेंची गाडी फोडणारा माणूस हा सरपंच मंगेश साबळे आहे. इतकंच नाही तर मुंबई ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी देखील सहभागी होणारे मंगेश साबळे आपल्या सर्वांना पाहण्यास मिळालेले आहे. आज मंगेश साबळेंचा आमरण उपोषणाचा 8वा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाकडे कुठला नेता येत नाही, कुठला प्रशासनातील अधिकारी येत नाही. आज मराठा समाजासह सर्वसामान्य शेतकऱ्यांची एकच भावना आहे की सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील ह्या ठिकाणी येत नसल्याचं देखील आपल्याला सध्या पाहण्यास मिळत आहे. आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आले आणि त्यांच्या उपोषणास पाठिंबा दिला तर ह्या उपोषणाची धग कुठं तरी महाराष्ट्रभर पसरू शकते, अशा देखील भावना आता शेतकरी वर्गातून व्यक्त केल्या जात आहे. आज ह्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. ह्या उपोषणाकडे कुणीच आलं नसल्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची भावना आहे की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी येऊन मंगेश साबळे यांना पाठिंबा द्यावा, परंतु मनोज जरांगे पाटील हे मंगेश साबळेंना पाठिंबा देणार नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण मराठा आरक्षण प्रश्नी मंगेश साबळे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात अनेक वेळा मतभेद देखील झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. 2023 साली मनोज जरांगे पाटील यांनी एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीला मंगेश साबळे 100 पेक्षा अधिक गाड्या घेऊन आले होते. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले होते की कोण मंगेश साबळे, मी त्यांना ओळखत नाही. त्यानंतर मंगेश साबळे यांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करून ह्या विषयीची एक पोस्ट देखील व्हायरल केली होती. इतकंच नाही तर 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जालना जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार म्हणून मंगेश साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळेस देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की समाजाच्या जीवावर कुणीही निवडणुका लढवू नये. त्यावेळेस देखील मंगेश साबळे यांना ट्रोल करण्यात आलं होतं. ह्याच सह अनेक कारणाहून मनोज जरांगे पाटील आणि मंगेश साबळे यांच्यामध्ये मतभेद असल्याचं सांगितलं जात असल्या कारणास्तवच मंगेश साबळे यांच्या उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील हे पाठिंबा देणार नसल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.